श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या रेसिपीचे नाव आहे रोज कोकोनट वडी. तर त्यासाठी बघा इथे मी हे ओला नारळाची चव घेतली, एक मोठा नारळ घेतलेला आहे. साखर लागणार आहे आपल्याला त्याच्यासाठी, मावा लागणार आहे त्याच्यासाठी रोज इसेन्स घेतलेला आहे मी, आणि हा फूड कलर रोज कलर घेतलेला आहे, फूड कलर. प्रथम आपण काय करायचे, आता ही नारळाची चव केवढी निघाली ती एका वाटीने मापून घ्यायचे. तर इथे बघा हा माझ्याकडे असा वाडगा आहे, तर याच्या हे 2 वाट्या माझी नारळाची चव झालेली आहे. जेवढा नारळ असेल ना तेवढीच साखर घ्यायची. तर आपण आता साखर घेऊया त्या मापानेच. हे बघा, म्हणजे फूल भरून नाही झालेली, एकदम कडेकोट नाही, असे एवढ्या लेवलपर्यंत असे 2 वाडगे झालेले आहेत. तेवढी मी साखर आता या खोबऱ्यामध्ये म्हणजे नारळाच्या चवमध्ये घालते. जेवढी नारळाची चव असेल तेवढीच साखर घ्यायची. हे बघा आता घालून झालेली आहे. तर मी इथे 125 ग्रॅम मावा घेतलेला आहे, म्हणजे पाव किलोच्या अर्धा मावा घेतलेला आहे. तो किसून घेतलेला आहे, म्हणजे गुठल्या वगैरे असतात तर किसून घेतलेला आहे. आपण जे खोबरं आणि नारळ हे घेतलेलं आहे ओल्या नारळाचं, ते अशी सगळी मिक्स करून घेऊया. हाताने सर्व मिक्स करून घ्यायची. आता आपण काय करायचं, आता गॅस म्हणजे मी चालू नाही करून घेतलेला आहे, तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण जे हे केलेलं आहे मिश्रण ते आधी कढईमध्ये घालून घेऊया. हे सर्व असं काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं, गॅस चालू करून घेऊया. मीडियम टू लोवरती करायचं. आपण जर इथे उभे असू तर तुम्ही मीडियम टू हायवर करून घेऊ शकता. बघत राहायचं. आता आपल्याला हे सर्व मिश्रण आता हे मग पूर्ण असं घोटून घ्यायचे. मीडियम टू हायवरती तुम्ही करू शकता. सतत हलवत राहायचं. हळूहळू ती साखर वितळू लागेल आणि मग हे पातळ होईल आणि मग हळूहळू ती वडी व्हायला म्हणजे गोळा व्हायला लागेल. हे मी दाखवते आता तुम्हाला. तसं तर होईपर्यंत आपण हे असं फिरवत राहायचं. अशी साखर कशी आता वितळले बघा, पातळ झालेली आहे. आता हळूहळू हे असं गोळा व्हायला लागेल. याला नारळवडी पण म्हणू शकता तुम्ही, नारळवडी. आता नारळी पौर्णिमेला तर खास हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा, ट्राय करून बघा, खूप छान लागते ही वडी. तुम्ही करून खाल्ला ना तर तुम्ही सांगते मी, खरंच खूप छान आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा.
आता बघा, आता आपला हा कसा गोळा असा फिरायला लागलाय, कढई सोडायला लागलाय. जेव्हा कढई सोडायला लागतो ना मिश्रण, तेव्हा आपल्याला काय घालायचं, आपल्याला मावा घालून घ्यायचा आहे. आधीच मावा नाही टाकायचा, नाही तर मावा करपून जातो. त्यामुळे आता हे कढईला सोडायला लागले बघा. आता या स्टेपला आपण काय करायचं, मावा घालून घ्यायचा आहे. हा बघा, आपला 125 ग्रॅम मावा आहे. तो किसल्यामुळे तुम्हाला असा मस्त फुललेला दिसतोय, असा गोळा होता तो. हा मावा घालून घेऊ आता, मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. आता पुन्हा तो थोडा पातळ होईल आणि मग नंतर तो असा गोळा झाला ना का मग आपलं म्हणजे होईल वडी. आता पुन्हा ते पातळ झालं मावा घातल्यामुळे. काय करायचे आपल्याला, हा फूड कलर घालायचा आहे, पिंक कलर म्हणजे रोज कलर आहे हा, आम्ही घातलेला आहे बघा. हा बघा घातलेला आहे बघा रोज कलर. आता आपल्याला रोज इसेन्स घालायचा आहे बघा. हा रोज इसेन्स जास्ती पण नाही पडला पाहिजे, असं आहे बघा, 2 ते 3 थेंब असा पडला पाहिजे बस. खूप मस्त वास येतो याच्याने, मस्त खूप छान लागते ही वडी खाण्यासाठी. तर आता हा पूर्ण गोळा होईपर्यंत आपण याला फिरवत राहायचं. अशा प्रकारे आता हळूहळू तो गोळा होत राहील. आता हे बघा, आता सोडायला लागले कढई. आता पूर्ण असा गोळा झाला ना का मग आपल्याला त्याला बंद करायचे. त्याला साधारण पाच एक आपलं इसेन्स 5 एक थेंब मी टाकलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तुम्हाला जर इसेन्स नसेल टाकायचं, वेलची जायफळची पूड टाकायची असेल तरी ती टाकू शकता तुम्ही. मग तुम्ही कलर न टाकता व्हाईटमध्ये करा, वेलची जायफळची पूड टाकून व्हाईट पण छान लागतं. अशाच पद्धतीने फक्त कलर न टाकायचा आणि इसेन्स नाही टाकायचा, वेलची जायफळची पूड टाकायची, अशीच व्हाईटमध्ये होणार. पण अशा पद्धतीने पण खूप छान लागते, तर करून बघा तुम्ही. आता आपलं मिश्रण झालेलं आहे बघा, पूर्ण आता गोळा फिरायला लागला आहे बघा, कढई सोडून लागले आणि गोळा फिरायला लागलेला आहे बघा. आता आपण या स्टेजला आपण बंद करायचा गॅस आपला. आता मी एका पाटावरती, आपल्या कुठच्या ताटावर किंवा पाटावर तुम्ही तूप लावून घेऊ शकता. तूप लावायचं आणि त्याच्यावरती हे मिश्रण टाकायचं आणि त्या वड्या पाडायच्या. आता मी पाटाला तूप लावून ठेवले, आता मी घालून घेते. मी असा एक पाट घेतला आहे आणि त्याच्यावरती तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण आहे ते याच्यावरती घालून घेऊया. तर कढईमधून मी हे याच्यावर टाकून घेते.
तर मी सर्व काढून घेते. मी असं हे काढून घेतलेलं आहे मिश्रण सगळं. तर आपण असं हे गरम आहे खूप, तर असं कालथ्यानेच असं हे करून घ्यायचं आधी. असं हे चमच्याचं लागलेलं ते काढून घ्यायचं, कालथ्याचं लागलेलं काढून घ्यायचं चमच्याने. आता आपल्याला काय करायचं आहे, लाटण्याला पण तूप लावायचं आहे. एक आपलं लाटणं असतं ना, त्यात लाटण्याला तूप लावायचं आहे, एखाद्या वाटीला तूप लावायचं आहे आणि हे असं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. तर मी असं इथे वाटीला तूप लावलेलं आहे, असं वाटी असं थोडं दाबून घ्यायचं. हे लाटण्याने असं फिरवून घ्यायचं आहे, जेवढं असं आपल्याला पाहिजे पातळ तेवढं. अशा प्रकारे मी लाटण्याने असं प्लेन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जशा पाहिजे तशा आपण तुम्ही वड्या पाडू शकता. तुम्हाला त्रिकोणी पाहिजेत म्हणजे कशा पाहिजेत तशा, चौकोनी पाहिजेत का काजू कतलीसारख्या पाहिजेत तशा आपण पाडून घ्यायच्या. आता आपण पाडून घेऊया. आता ते हळूहळू सेट व्हायला लागेल. अशा पद्धतीने मी आता पाडून घेते बघा. अशा पद्धतीने मी आता पाडून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे म्हणजे वड्या पाडते बघा, सेट व्हायला लागले ते. आता मी इथे अशा आपल्या काजू कतलीसारख्या पाडते. तुम्हाला कशा हव्या तशा तुम्ही पाडू शकता. हे बघा, झाल्या पण त्या सेट व्हायला लागल्या. लगेच लगेच वड्या पाडायच्या त्या, नाही तर मग नंतर पडणार नाही ते. कडक झाले का लगेच ते कडक होतात. अशा प्रकारे मी आता वड्या अशा पाडून घेतल्या. आता थोडा वेळ जरा राहून देऊ आपण सेट व्हायला. माझं आता आपोआप बघा आता ते हळूहळू सेट होतात आहेत, त्या हळूहळू निघतील आता. तर आपण जरा वेळ थांबूया. हे बघा, आता आपल्या वड्या सेट झालेल्या आहेत. हे बघा, आता मोकळ्या अशा झाल्या बघा, अशा आपाप सुटायला लागल्या ना का समजायचं आपल्या वड्या झालेल्या आहेत. तर आपण आता कट करून घेऊया, म्हणजे सोडून घेऊया. कट तर केलेलेच आहेत आपण, तसं त्यांना मोकळं करून काढून घेऊया. हे बघा, आता या अशा निघतात वड्या. तर मी अशा काढून घेते वड्या.
हे बघा कशा मस्त झालेल्या आहेत आपल्या वड्या. तर अशा पद्धतीने मी आता सर्व वड्या अशा काढून घेते. हे बघा मस्त अशा घट्ट झालेल्या आहेत आपल्या वड्या. हे बघा मस्त. तर मी या सगळ्या अशा वड्या काढून घेते. हे बघा अशी मस्त घट्ट अशी वडी झाले. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपलं रक्षाबंधन येते, नारळी पौर्णिमा, तेव्हा मस्तपैकी अशा वड्या करा आणि भावांना घेऊन जा, नक्की आवडतील त्यांना. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी या सर्व काढून घेते. या बघा अशा प्रकारे खाण्यासाठी तयार रोज कोकोनट वडी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा मस्त झाले, एक नंबर झालेले आहेत एकदम. तर तुम्ही नक्की नारळी पौर्णिमेला ट्राय करा. आणि आता रोजचे आहेत म्हणजे गुलाबाचे आहेत, तर आपण मस्तपैकी असे गुलाबाच्या पाकळ्यांनी त्याला डेकोरेशन करूया. हे बघा किती सुंदर. तर तुम्ही नक्की यावेळेला नारळी पौर्णिमेला करा नारळापासून पदार्थ. मस्त छान रेसिपी आहे ही, तुम्हाला भावांना पण घेऊन जायला होईल. तर तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त असं किती सुंदर बघा अशा मस्त खडखडीत वड्या झालेल्या आहेत त्या. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.